रासपचे नेते महादेवराव जानकर यांची माढ्यातून माघार ही मोहिते पाटलांच्या पत्त्यावर पडणार. महाविकास आघाडीकडून माढा लोकसभेची जागा ही रासपचे नेते महादेवराव जानकर यांना फिक्स झाल्यानंतर महादेवराव जानकर हे महायुतीत माघारी गेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि यांच्यात समझोता झाल्याने महादेवराव जानकर यांनी युतीत राहणे पसंत केलं आहे. महादेवराव जानकर यांनी महाविकास आघाडीकडून माढा लोकसभेची जागा आता ते लढवणार नसून त्या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. महादेवराव माडे महादेवराव जानकर यांनी माढ्याची माढ्यातून घेतलेली माघार ही मोहिते पाटलांच्या पत्त्यावर पडण्याची शक्यता ही व्यक्त केली जात आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात माढ्याच्या उमेदवारीवरून वाद निर्माण झाला होता. असं असताना भाजपने पुन्हा एकदा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढा लोकसभेची उमेदवारी ही जाहीर केली आहे. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील हे प्रचंड नाराज झाल्याचे बोलले जात आहे. माढा लोकसभा मत लोकसभा निवडणूक लढवण्याच्या दृष्टीने धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघात प्रचार दौरे केले आहेत. त्यांनी अनेक तालुक्यामध्ये जाऊन गाठीभेटी घेतल्या आहेत. मात्र धैर्यशील मोहिते पाटील हे कोणत्या पक्षाकडून लढवणार हे अद्यापपर्यंत त्यांनी स्पष्ट केलं नाही. मात्र महाविकास आघाडीकडून रासपचे नेते महादेवराव जानकर यांचं नाव पुढं आलं होतं, त्यामुळे मोहिते पाटील यांची बरीच कोंडी झाली होती. मात्र आता महादेवराव जानकर हे महाविकास आघाडीकडे न येता ते माघारी फिरत महायुतीत सहभागी झाले आहेत. त्यांना लोकसभेची एक जागा देण्याचे भाजप आणि मित्रपक्षाने मान्य केलं आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी घेऊन लढावे अशी मागणी ही मोहिते पाटील समर्थकांनी मोठ्या प्रमाणावर केली आहे. मात्र असं असताना महाविकास आघाडीकडून ही जागा रासपला सोडण्यात आली होती असं सांगण्यात आलं होतं. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील माढा लोकसभा निवडणूक ही कोणत्या पक्षाकडून आणि कोणत्या चिन्हाकडून चिन्हावर लढवणार याची उत्सुकता ही सर्वांना लागली होती. परंतु महादेवराव जानकर यांनी घेतलेल्या निर्णयामुळे धैर्यशील मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षात जाऊन तुतारी घेण्याचा मार्ग आता मोकळा जाण्याची शक्यताही व्यक्त केली जात आहे. पडद्याआड अनेक गोष्टी सुरू आहेत, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचा माढा लोकसभेचा उमेदवार कोण असणार हे समजणार आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या रूपाने महाविकास आघाडीला म्हणजे शरद पवार यांना मोठा ताकदवार उमेदवार मिळण्याची शक्यता आहे. धैर्यशील मोहिते पाटील शरद पवार यांची तुतारी या चिन्हावर उभा राहिले तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी मोठे आव्हान असल्याचे बोलले जात आहे. तसेच धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर भाजपने दबाव टाकून निवडणुकीतून माघार घेण्याची वेळ आणल्यास मोहिते पाटील हे त्यांचे सहकारी आमदार नारायण पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. नारायण पाटील यांना मोहिते पाटील आणि रामराजे निंबाळकर यांचे सहकार्य लाभण्याची देखील या ठिकाणी शक्यता व्यक्त केली जात आहे. महाविकास आघाडीचा माढ्याचा उमेदवार कोण असणार? धैर्यशील मोहिते पाटील हे तुतारी चिन्ह घेणार का? यासह आपणास काय वाटतं हे आप आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.